पण या सगळ्या फिल्मी वातावरणानंतर, अर्थात ते फार फिल्मी नसतं जेव्हा रिअलमध्ये असतं, तर सेटवर आणि या सगळ्या गोष्टींमध्ये. पण अकलूजला गेल्यानंतर तू जसं सांगितलं की तिकडे आई वडील असतात, ते म्हणतात की आता इकडे तुला जमिनीवर राहायचं आहे. अर्थात तू जमिनीवर असते, पण तिकडे काय करतेस? अकलूजला काय काय करत असतेस तू जेव्हा इथे शूट नसते करत तेव्हा?
माझे खूप प्राणी आहेत. <laughs> मी त्यांच्यासोबत असते.
हो, येस.
आईसोबत वेळ मिळतो, सकाळ संध्याकाळचा चहा, जेवण त्यांच्यासोबत करते आणि ते शिक्षक आहेत, त्याच्यामुळे दिवसभर अशीही मी घरी एकटी असली तरी मी वाचन माझं कंटिन्यू ते चालूच असतं, फिल्म बघणं चालू असतं, अधीमध्ये आईला शाळेत एखादा फोन करणं आणि ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात.
हां. पण दोघे आई वडील शिक्षक या क्षेत्रात असल्यामुळे मला वाटतं त्या गोष्टीचा तुझ्यावरही खूप चांगला प्रभाव आला असणार त्या गोष्टी. तर तू या क्षेत्रात काम करत असताना त्यांच्याकडनं काय फीडबॅक्स मिळत असतात, ते कशा पद्धतीनं तुला मार्ग दाखवत असतात? कारण ते खूप महत्त्वाचं असतं जेव्हा आई वडील आपल्या केलेल्या कामाबद्दल काहीतरी सजेस्ट करतात किंवा आपल्याला त्याच्यावर प्रतिक्रिया देतात.
ते मला नेहमी एक गोष्ट त्यावेळी सांगितलेली, तुला आवडतंय तर कर. माझ्या घरून असं की हे नाही ते नाही करायचं असं कधी नसतं. पण ते म्हणतात कुठलीही गोष्ट करताना स्वतःला आधी महत्त्व दे आणि मग कर. म्हणजे तुला त्याच्यात आनंद खूप मिळत असेल, तुला जर त्रास होतोय आणि तरी तुला करायचं तर ते करण्यात काही अर्थ नाही कुठलीच गोष्ट.
बरोबर.
त्याच्यामुळे जिथे आनंद वाटतोय, जोपर्यंत वाटतंय तोपर्यंत छान काम कर. नाही वाटली ही फिल्म करायची, नाही करू, घरी ये. सो ते खूपच छान आणि मस्त आहेत, त्यांचा सपोर्ट कायम असतोच मला.
वा. तेच, आणि अगदी लहान वयात या क्षेत्रात येणं तर ते खूप गरजेचं आहे. ते तुला कशा पद्धतीने वाटतं? कारण आई वडील सोबत या सगळ्या क्षेत्रात काम करत असताना सोबत आहेत.
माझ्या आई-बाबांना मुळात कलाक्षेत्राची खूप आवड आहे आणि त्यांना खूप रिस्पेक्ट आहे ह्या गोष्टींचा.
हां.
सो माझ्या बाबांना खूप आवड होती नाटक करणं किंवा डान्स करणं. आई खूप छान गाते. तर ते असतं ना की आपण कधी नाही करू शकलो, कमीत कमी आपल्या मुलीतून आपण जे पाहिलेलं स्वप्न ती तरी कमीत कमी करू शकते.
करू शकलो.
सो त्यांना खूपच छान वाटतं की काही बॅकग्राऊंड नाही आहे आपलं, काहीच नसताना एवढं नाव असणं.
हो.
सो ते छान खुश आहेत.
आणि sairatच्या वेळेस तर ते सगळे भारावूनच गेले असतील त्यावेळेस.
हो, कारण अगं कधी बघितलंच नाही ना, घरातनं कोणी स्टार जन्माला नाही किंवा फिल्म बॅकग्राऊंडमधलं कोणीच नाही, सगळंच नवीन, कोणीच नाहीये.
family मध्ये कोणीच नाहीये या क्षेत्रात.
सगळे माझ्या घरात शिक्षक, प्राध्यापक, मुख्याध्यापक सगळे असे लोक आहेत, काका, मावशी, मामा सगळे.
हां, ओके.
त्याच्यामुळे आमच्यासाठी हे खूपच नवीन आहे.
हां. पण आत्ता जेव्हा तू काही काही विविध कामं करतेस तेव्हा ते काय त्यांचे काय फीडबॅक, तू फिल्म्स दाखवते का तुझे, किंवा OTT मधलं काही सिरीज असेल की हे मी केलेलं आहे वगैरे असं ते आवर्जून बघतात की काय आता काय करतेस?
ते आवर्जून बघतात कुठला इंटरव्ह्यू आला तरी किंवा कोणती फिल्म, पण ते मला कधीच विचारत नाही की तू आत्ता काय काम करतेय.
हां. हां. बरं.
त्यांचं असं म्हणणं की तुझं तुझं छान चाललंय, तुझं ते का माझ्या कामाच्या मध्ये कधीच ढवळाढवळ करत नाहीत की हे कर, हे करू नको.
हं. बरं.
पहिल्यांदाच सांगितलंय त्यांनी, जे आवडतंय ते कर, ज्याच्यात तुला आनंद मिळतोय काम करताना ते काम कर.
नक्कीच.
आणि मलाच खूप घाण सवय आहे, म्हणजे मी माझ्या आईला फोन करून दिवसभराच्या डिटेल्स देते की आज यांना भेटले, ही फिल्म साईन केली, हे हे ॲक्टर आहेत आणि हे हे करते बरं का मी.
बरं. हां. हां.
सो मी स्वतःहून त्यांना सांगते सगळं मी काय करते ते.
त्यामुळे चांगली गोष्ट आहे ना, म्हणजे आईला सगळा दिनक्रम माहीत असला पाहिजे.
हो हो.
ॲटलीस्ट कोणतरी असतं आपण शेअर करणार. तर मला आणि त्यात आई असेल तर खूपच छान गोष्ट आहे.
आई आई. हो.